नमस्कार. शहादा येथील राजेंद्र मराठे यांच्या मारेकरी निघाला स्वतःचा जावाई. जावयाने केला सासऱ्याचा गेम ओव्हर. शहादा पोलिसांनी लावला अठ्ठेचाळीस तासात खुनाचा तपास. कांदवली येथून चारही आरोपींना पोलिसांनी केली अटक. चारही आरोपींना चार दिवसाची पोलीस कोठडी. कौटुंबिक वादातून राजेंद्र मराठे यांची हत्या त्यांच्याच जावाई गोविंद सुरेश सोनार याने घडवून आणल्याने तपासात उघडकीस आले आहे. हत्या करण्यासाठी त्याने मारेकऱ्यांना तीन लाखाची सुपारी दिली होती. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील रहिवासी राजेंद्र उत्तमराव मराठे वय त्रेपन्न यांच्या हत्येतील चारही मारेकऱ्यांना शहादा पोलिसांनी अटक केली. या चौघांनाही आज प्रथम न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर उभे केले असता त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. राजेंद्र मराठे शहादा येथील सदाशिवनगरमधील रहिवासी असून ते त्यांच्या कुटुंबियांसोबत राहत होते. दिनांक चौदा मार्चला ते त्यांच्या दुचाकीवरून मार्केटमधून सामान खरेदी करण्यासाठी युनियन बँक समोर असलेल्या किराणा दुकानात गेले होते. मात्र बराच वेळ होऊन ते घरी परत आले नाहीत. त्यामुळे त्यांची पत्नी मीनाक्षी आणि मुलगा प्रद्युम्न मराठे यांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ते कोठेच सापडले नाही. त्यामुळे त्यांनी शहादा पोलीस ठाण्यात त्यांच्या मिसिंगची तक्रार केली होती. त्यांचा शोध सुरू असताना सोळा मार्चला नांदर्डे ते तरावत दरम्यान फरशी पुलाजवळ पोलिसांना एका व्यक्तीच्या जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता. हा मृतदेह त्यांच्या वडिलांच्या असल्याचे प्रद्युम्न ओळखले होते. राजेंद्र मराठे यांची हत्या करून अज्ञात व्यक्तींनी त्यांचा मृतदेह जाळून हत्येचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे शहादा पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्यांविरुद्ध हत्येसह हत्येचा पुरावा नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला होता. याच गुन्ह्यात नंतर त्याच्या जावाई गोविंद सोनारला पोलिसांनी ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता चौकशीत त्यानेच ही हत्या घडवून आणल्याची कबुली दिली. सासऱ्यांच्या हत्येसाठी गोविंदने मारेकऱ्यांना तीन लाखाची सुपारी दिली होती. ठरल्याप्रमाणे त्याच्या चारही सहकाऱ्यांनी राजेंद्र यांची चहाच्या दुकानात गळा आवळून आणि नंतर लोखंडी रॉडने मारहाण करून हत्या केली. यानंतर या मृतदेहाला नांदर्डे ते तरावत दरम्यान पुलाखाली घेऊन जात पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांना केमिकल व पेट्रोल टाकून जाण्यात जाण्यात आले होते. मारेकऱ्यांनी त्यांच्या व्हिडिओवरून आरोपी जावाई गोविंदला पाठवून गेम ओव्हर असा मेसेज पाठवला होता. हत्येनंतर चारही मारेकरी उज्जैन येथून सुरत व सुरतहून गोराई येथे आले होते. ही माहिती स्थानिक पोलिसांकडून मिळताच पोलीस पथकाने गोराई येथील गोविंदा सुरेश सोनार वय चौतीस राहणार गुरुकुल नगर नंदुरबार, निलेश उर्फ तुकाराम बच्चू पाटील वय पंचवीस राहणार सालदार नगर शहादा, लकी किशोर बिरारे वय अठरा राहणार बादे, जयेश मगन सुतार वय तीस राहणार मुरली मनोहर कॉलनी मलोनी तालुका शहादा या चारही आरोपींना आज शहादा येथील प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभे केले असता त्यांनी चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या खुनाचा गुन्हा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शहादा पोलिसांनी उघडकीस आणला आहे. शहादा पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी तात्काळ तपासाचे चक्रे फिरवत अवघ्या अठ्ठेचाळीस तासात आरोपींना जेरबंद करत भादवी कलम तीनशे दोन, दोनशे एक, एकशे वीस ब चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Satpuda साठी नितीन चावडे, शहादा.
हे जे आहे ना, हो.
बायको पण.